चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिवस सावरा मंचनपूर येथे साजरा करण्यात आला. ग्रामसावरा येथील दिव्यांग प्रदीप गजानन दातकर त्यांच्या घरी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली राष्ट्रीय तेज कारण चव्हाण यांच्या निर्देशानुसार हा कार्यक्रम ठेवण्यात आला. तसेच महाराष्ट्र सचिव रवींद्र खेडकर साहेब यांच्या निर्देशानुसार हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती विदर्भ उपाध्यक्ष श्री देवेंद्र पुणकर, तसेच विदर्भ सचिव अनिल गुप्ता, अकोला जिल्हा अध्यक्ष प्रभाकरराव कुलट, अकोला जिल्हा उपाध्यक्ष श्री नितीन टोलमारे, जिल्हा सचिव अमोल बोबडे, तसेच जिल्हा संघटक शिवशंकर घाटोळे, जिल्हा महासचिव निलेश अडोकार, तसेच कोषागार शिवा पेटकर, सदस्य मंगेश सोनोने, गोपाल पळसकर, दिलीप गुप्ता, सार्थक आकोटकर, तेल्हारा तालुका अध्यक्ष राजेश हुळहुळे, गजानन दातकर, अकोला जिल्हा CT INDIA MARATHI NEWS उपसंपादक प्रतिनिधी श्री देवेंद्र भाऊ पुनकर.